ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ Dnyaneshvari दिवस एक्क्याण्णव, अध्याय पाचवा, कर्मसंन्यासयोग. श्री गणेशाय नमः. तोही नेत्री पाहे, श्रवणी ऐकतू आहे, परी तेथीचा सर्वथा नोहे नवल देखे. स्पर्शाशी तरी जाणे, परिमळू सेवी घ्राणे, अवसरो अवसरोचित बोलणे तयाही आथी. आहाराते स्वीकारी, त्यजा त्यजावे ते परिहारी, निद्रेची या अवसरी निदिजे सुखें. आपुलेनी इच्छावशे तोही गा चालतू दिसे, पै सकळ कर्म ऐसे रहाटे किर. हे सांगो काय एकैक, देखे श्वासोच्छ्वासादिक, आणि निमिषो निमिषोन्निमिष आदी करुनी. पार्था तयाचे ठाई, हे आघवेची आथी पाही, परी तो करता नव्हे काही प्रतीती बळे. जे भ्रांतीसे जे सुतला, तै स्वप्नसुखे भुतला, मग तो ज्ञानोदयी चेईला म्हणौनिया. तो नेत्रांनी पाहतो आणि कानांनी ऐकतो, परंतु नवल पहा की तो त्या व्यवहारात लिप्त होत नाही. त्वचेला स्पर्श झालेला तो जाणतो, घ्राणेंद्रियाने म्हणजे नाकाने परिमळू म्हणजे सुगंध घेतो आणि प्रसंगानुसार बोलतो बोलतो देखील बोलणे देखील तो जाणतो. तो आहाराचा स्वीकार करतो, मलत्याग करतो आणि निद्रेच्या वेळी सुखाने झोपतो. आपल्या इच्छेनुसार तो चालताना दिसतो आणि ज्या वेळेस जे कर्म करायचे ते चांगल्या प्रकारे करतो. हे आणखी एक एक किती सांगू. हे पहा की श्वास श्वासोच्छ्वास श्वासोच्छ्वास करणे व पापण्यांची उघडझाप करणे इत्यादी सर्व क्रिया चालू असलेल्या हे पार्था त्याच्या ठिकाणी दिसून येतात, परंतु आपल्या आत्मानुभवाच्या प्रतीतीच्या बळाने तो कशाचाही कर्ता होत नाही. जेव्हा तो भ्रांतीच्या वा भ्रमाच्या सेजे म्हणजे बिछाण्यावर सुतला म्हणजे निजला होता, तेव्हा तो स्वप्नसुखाने भुतला म्हणजे भुलला होता. मग ब्रह्मज्ञान झाल्याने जाग आली म्हणून तो कर्ता नाही. यः कर्माणि ब्रह्मणि आधाय संग संगत्यक्त्वा करोति सहा अंभसा पद्मपत्रम इव पापेन लिप्यते. जो साधक सर्व विहित शास्त्रीय व व्यावहारिक कर्मे बुद्धी ब्रह्मामध्ये लीन करून ईश्वरार्पण वृत्तीने व कर्मफळाच्या आसक्तीचा संग त्याग करून करतो, तो पाण्याने ज्याप्रमाणे पद्मपत्र भिजत नाही त्याप्रमाणे पापाने लिप्त होत नाही.
आता अधिष्ठान संगती अशेषाही इंद्रिय वृत्ती आपुलालिया अर्थी वर्तत आहाती. दीपाचेनी प्रकाशे गृहीचे व्यापार जैसे देही कर्मजात तैसे योगयुक्ता. तो कर्मे करी सकळे परी कर्मबंधा नाकळे जैसे न सिंपे जळी जळे पद्मपत्र. आता अशेष म्हणजे समस्त इंद्रियांच्या वृत्ती सर्वांचे अधिष्ठान असलेल्या आत्म्याच्या संगतीने वा आश्रयाने वर्तन करीत असतात. ज्याप्रमाणे घरातील सर्व व्यवहार दिव्याच्या प्रकाशात चालतात, पण दिवा त्या व्यवहारांपासून अलिप्त असतो, त्याप्रमाणे देह धारण केलेल्या योगयुक्त पुरुषाचे कर्माचरण आत्मप्रकाशात होत असते. ज्याप्रमाणे पद्मपत्र जलात असूनही जलाने लिप्त होत नाही, त्याप्रमाणे कर्मयोगी सकल कर्मे करतो पण कर्मबंधाने जखडला जात नाही. योगिनः कायेन मनसा बुद्ध्या केवलैः इंद्रियैः अपि संगत्यक्त्वा आत्मशुद्धै कर्म कुर्वन्ति. निष्काम कर्म कर्मयोगाचे आचरण करणारे पुरुष केवळ शरीर, मन व बुद्धी यांच्याद्वार यांच्याद्वारे नव्हे तर इंद्रियांद्वाराही कर्मफलाविषयीची आसक्ती त्याग करून आत्मशुद्धीसाठी कर्माचरण करतात. अहंकार विरहित कर्माचरण केल्याने त्यांची चित्तशुद्धी लवकर होते. देखै बुद्धीची भाष नेणिजे मनाचा अंकुर नुदैजे ऐसा व्यापारू तो बोलिजे शारीरुगा. हेच मराठ परि हेच मराठे परियेशी तरी बाळकाची चेष्टा जैसी योगिये कर्मे करीती तैशी केवळातनु. मग पांचभौतिक संचले जेव्हा शरीर असे निदेले तेथ मनची रहाटे एकले स्वप्नी जेवी. नवल ऐके धनुर्धरा कैसा वासनेचा पसारा देहा होऊ नेदी उजगरा परी सुख दुःखे भोगी. इंद्रियांच्या गावी नेणिजे ऐसा व्यापारू जो निपजे तो केवळू गा म्हणिजे मानसाचा. योगिये तोही करीती परी कर्मे तेन बंधिजती जे जे सांडिली आहे संगती अहंभावाची. आता जाहालिया भ्रमहत जैसे पिशाचाचे चित्त मग इंद्रियांचे चेष्टित विकळू दिसे. असे पहा की बुद्धीला समजण्यापूर्वी अथवा ज्यात बुद्धीची जाणीव नाही व मनात विचार उद्भवण्यापूर्वी म्हणजेच मनाचा अंकुर नुदैजे म्हणजे उगवण्यापूर्वी जो व्यापार वा क्रिया होते त्यास शरीर वा देह व्यापार म्हणतात.
हेच आणखी स्पष्ट करून सांगतो, ऐका. लहान बालकाच्या चेष्टा वा क्रिया ज्याप्रमाणे मन व बुद्धी यांना सोडून होतात त्याप्रमाणे कर्मयोगी केवळ शरीराने कर्माचरण करतो. मग पंचभूतांच्या संघाताने बनलेले हे शरीर जेव्हा निजलेले असते तेथे एकटे मनच स्वप्नातील व्यापाराप्रमाणे व्यापार करीत असते. धनुर्धरा, हे नवल ऐक. वासनेचा हा संसाररूपी पसारा असा आहे की तो ह्या देहाला जागे होऊ न देता सुखदुःखे भोगायला लावतो. इंद्रियांना ज्याची वार्ताही नाही असा हा जो व्यापार निपजे म्हणजे होतो त्यालाच केवळ मानसाचा म्हणजे मनाचा व्यापार म्हणतात. योगी लोक अशा मनोव्यापाराचे देखील आचरण करतात, परंतु ते त्या कर्माने बांधले जात नाहीत, कारण त्यांनी अहंभावाची म्हणजे मी देह आहे या धारणेची संगती त्याग केलेली असते. पिशाच्याची बाधा झालेल्या मनुष्याला मनुष्याच्या चित्ताला मनुष्याच्या चित्ताप्रमाणे ज्याचे चित्त भ्रमित वा भ्रमिष्ठ झाले आहे त्याच्या इंद्रियांचे सर्व व्यवहार विस्कळीत झालेले दिसतात. ते व्यवहार मनाला आणि बुद्धीला धरून नसतात, कारण भ्रम नाहीसा झाल्यावर माणसाला त्याची आठवण देखील नसते. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.